महाराष्ट्रातल्या सगळ्या पुरोगामी चळवळी आहेत त्या ह्या ब्राह्मणांनी सुरू केलेल्या आहेत.
बरोबर आहे.
समाजवादी पक्षाचे सगळे नेते ब्राह्मण, कम्युनिस्ट पक्षाचे बहुतेक सगळे नेते ब्राह्मण, एवढंच काय शेकापात सुद्धा काही काही ब्राह्मण होते. आता त्याच्यामुळे म्हणजे आपल्याला लक्षात येत नाही, पण जे पुढे कम्युनिस्ट झाले किंवा काँग्रेसमध्ये आले ते सगळे पुढारी पूर्वी शेकापत होते यशवंतराव चव्हाणांच्या काळामध्ये.
एका बरोबर आहे. यशवंत यशवंतराव मोहितेंच्या पासून
आता म्हणजे आणि असं जे सगळं राजकारण फिरायला लागलं त्याच्यात एकदम हा जातीचा प्रश्न आल्यानंतर हळूहळू त्या जातीचं पॉलिटिक्स व्हायला लागलं. आत्ता जे तुला महाराष्ट्रामध्ये दिसतंय वातावरण ते आयडिओलॉजी नाहीये, कास्ट सोशॉलॉजी आहे. आता कास्ट सोशॉलॉजी म्हणजे जातीय समाजकरण किंवा समाजाचं विश्लेषण आणि आयडिओलॉजी वैचारिक, त्यामुळे वैचारिकता संपली. कशी तरी ती राजीव गांधींपर्यंत टिकून राहिली होती. म्हणजे त्यावेळेला समाजवाद या शब्दाला अर्थ होता, कम्युनिझमला सुद्धा अर्थ होता, गांधीयन विचार असणं याला मान्यता होती समाजामध्ये, विनोबा भावेंना महत्व होतं. नंतर ते महत्वच गेलं आणि त्याच्यानंतर तुम्ही बायनरी झालंय, हिंदू मुसलमान, आणि त्या बायनरीला छेद द्यायला लागले ते हे जातीचे घटक. त्यामुळे आत्ता जे समाजाचं असं पूर्ण विस्कटले पण दिसतंय ते विस्कटले पण absence of ideology and rise of micro caste, micro caste identities.